श्री क्षेत्र नृसिंहवाडीत अलोट गर्दी. पौर्णिमा, गोपाळकाला उत्सव, कृष्णावेणीमाता उत्सव निमित्तानं हजारो भक्त भाविक नृसिंहवाडीत. शिरोळ तालुक्यातील श्री क्षेत्र नृसिंहवाडीमध्ये शनिवारी भाविकांची तोबा गर्दी पाहायला मिळाली. यावेळी अंदाजे 25,000 इतक्या भाविकांची गर्दी झाल्याचं वर्तवलं जात आहे. श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे गेल्या 10 दिवसांपासून कृष्णावेणीमाता उत्सव सुरू आहे. आज रविवार या उत्सवाचा शेवट दिवस, त्यामुळे कृष्णामाताची ओटी भरण्यासाठी आणि दर्शनासाठी महिलांनी मोठी गर्दी केली. तसेच श्री नृसिंह सरस्वती स्वामी दत्तदेव संस्थांमार्फत शुक्रवार दिनांक 23 फेब्रुवारीपासून श्री दत्त गोपाळकाला उत्सवास सुरुवात झाली असून औदुंबर पंचमी अर्थात गुरुवार दिनांक 29 फेब्रुवारी अखेर 7 दिवस साजरा होत असून श्री दत्त गोपाळकाला उत्सव जागरणाचा उत्सव म्हणून ओळखला जातो. या काळात दत्त मंदिर 7 दिवस भक्तांना दर्शनासाठी दिवस रात्र खुलं असतं. दरम्यान आज माघ पौर्णिमा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. येथील श्री दत्त मंदिरात दत्त गोपाळकाला उत्सवास प्रारंभ झाला. चौथा शनिवार आणि रविवार सलग 2 दिवस सुट्टी असल्यानं नृसिंहवाडीत फुल्ल गर्दी झाली होती. महाराष्ट्रासह गोवा, कर्नाटक आदी राज्यातून अनेक भाविक दत्तदर्शनासाठी आले होते. माघ पौर्णिमा व दत्त गोपाळकाला उत्सवानिमित्त पहाटेपासूनच भाविकांनी येथील दत्त मंदिरात हजेरी लावण्यास सुरुवात केली. आसपासच्या गावातून अनेक भाविक पहाटेच चालत आले होते. माघ स्नान समाप्तीनिमित्त भाविकांनी दत्तदर्शन व स्नानाचा लाभ घेतला. येथील मंदिरात पहाटे 5 वाजता काकड आरती व षोडशोपचार पूजा, सकाळी 8 वाजल्यापासून पंचामृत अभिषेक, सायंकाळी 7 वाजता पवमान पंचसुक्तांचं पठण, श्री दत्त गोपाळकाला उत्सव असल्यानं रात्री 12 वाजता महापूजा, पहाटे 2 वाजता धूप, दीप, आरती व पालखी सोहळा संपन्न झाला. यावेळी दत्तदेव संस्थांमार्फत कापडी मांडव, दर्शन रांग, मुखदर्शन, स्वयंसेवक, सुरक्षा रक्षक, ध्वनिक्षेपक यंत्रणा आदी व्यवस्था केली होती. तसेच महाप्रसादाचा अनेक भाविकांनी लाभ घेतल्याचं दत्तदेव संस्थानचे अध्यक्ष वैभव काळू पुजारी व सचिव संजय उर्फ सोनू पुजारी यांनी सांगितलं. गर्दीचं नियोजन करण्यासाठी दत्तदेव संस्थानचे कर्मचारी, नदीकाठी सुरक्षा रक्षक नेमण्यात आले होते. सुट्टी व पौर्णिमेमुळे गर्दी वाढल्यानं नुकतेच निर्माण झालेले बहुमजली पार्किंग फुल्ल होऊन भाविकांनी जागा मिळेल तिथे दुचाकी गाड्या पार्क केल्या. तसेच कुरुंदवाड शिरोळ रस्त्यावर दुतर्फा चारचाकी गाड्या लावाव्या लागल्या. मराठी S न्यूजसाठी नृसिंहवाडीहून संदीप अडसूळ.